नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपलं Gurukrupa Maths Academy. आजपासून आपण इयत्ता नववी स्टँडर्ड नाईन्थचं गणित भाग एक अल्जेब्रा वनचं आपण स्टार्ट करतोय. चॅप्टरचं नाव आहे पहा, दोन चलातील रेषीय समीकरणे, linear equation in two variables. याच्यामध्ये पहिली मेथड पाहतोय आपण, चलाचा लोप करून एक सामायिक समीकरण सोडविण्याची पद्धत. इंग्लिशमध्ये म्हणतात solve by the equation by elimination method. एकदम सोपं आहे. याच्यापूर्वी आपण आठवीच्या वर्गामध्ये एक चलाचा लोप करून इक्वेशन कसं सॉल्व्ह करायचं ते शिकलेलं आहे. आज आपण जो practice set five point one सुरू करतोय त्याच्यापूर्वी एलिमिनेशन मेथड आपण समजावून घेऊ, ज्याच्यामध्ये दोन चल जे असतात एक्स किंवा वाय, त्यापैकी एका चलाचा लोप करून समीकरणाची उकल काढायची. पाहूया आपण. एक्झाम्पल फर्स्ट आहे पहा, x plus y is equal to fourteen and x minus y is equal to two. This is equation second. आता यामध्ये समीकरण एक व दोन ची बेरीज करून पहिलं दिलेलं इक्वेशन x अधिक y बरोबर चौदा व x उणे y बरोबर दोन, यामध्ये समीकरण एक व दोन ची बेरीज करून ची बेरीज करून x अधिक y बरोबर चौदा समीकरण क्रमांक एक, x उणे y बरोबर समीकरण क्रमांक दोन. आता एक व दोन ची बेरीज करायची, एक आणि दोन ची बेरीज करायची म्हणून तर या ठिकाणी चिन्ह बदलणार नाही, परंतु एक मधून दोन किंवा दोन मधून एक जर आपल्याला समीकरण वजा करायचं असेल तर वजा करताना चिन्ह बदलतील. अधिक असेल तर उणे होईल, उणे असेल तर अधिक होईल. या ठिकाणी बेरीज करायची असल्यामुळं चिन्ह बदलणार नाही. पाहूया मग, अधिक वाय उणे वाय कटले, एक्स एक्स दोन एक्स, कारण याचा सहगुणक काही नाही म्हणजे एक असतो. दोन एक्स बरोबर चौदा आणि दोन सोळा, एक्स बरोबर दोन आणि एक्स मध्ये काही चिन्ह नाही म्हणजे गुणाकारात असतं, दोन गुणिले तिकडे जाताना भागिले एक्स बरोबर सोळा भागिले दोन, दोनचा पाढा पाठ पाहिजे, बे एक बे बे आठे सोळा, एक्स बरोबर आलंय तुमचं आठ. आता एक्स बरोबर आठ ही किंमत समीकरण एक किंवा दोन यापैकी कोणत्याही समीकरणात टाकली तरी चालेल, आपल्याला y ची किंमत मिळून जाते. पाहूया मग, x बरोबर आठ ही किंमत समीकरण नंबर दोन मध्ये ठेवू, दोन मध्ये ठेवूया आपण. पहा मग समीकरण दोन काय, x minus y बरोबर दोन, हे समीकरण क्रमांक दोन. जिथे x आहे तिथं आपण किंमत किती ठेवतोय आठ, म्हणजे आठ वजा y बरोबर दोन आठ. आता अधिकची दोन इकडे घेऊया, उण्याची दोन, उणे y तिकडे जाताना अधिकचे y, आठ मधून दोन गेले खरले सहा, y बरोबर किती आला सहा. मग तुमची उकल आली. उकल लिहिताना कंसामध्ये प्रथम एक्सची किंमत लिहायची, नंतर वायची किंमत लिहायची. एक्सची किंमत किती आली? आठ. वायची किंमत किती आहे? सहा. तर तुमचा उकल संच आला आहे आठ कॉमा सहा. हे झालं जस्ट एक सोपं एक्झाम्पल. आता आपण practice set five point one पाहूया. तत्पूर्वी अजून दुसरी मेथड आहे एक सबस्टिट्यूशन मेथड, ती पण शिकूया आपण. या चॅप्टरचं नाव जसं दोन चलातील एकरेषीय समीकरणे, त्याला एक सामायिक समीकरण, इंग्लिशमध्ये त्याला सायमल्टेनियस इक्वेशन असं देखील म्हणतात. आता यामध्ये आपण पाहूया सबस्टिट्यूशन मेथड पण आहे आणि दुसरं एक असं आहे की चल समान नसताना कशा प्रकारे आपण एक्झाम्पल सॉल्व्ह करायचं आहे तेही पाहू. दोन्ही मेथड पाहूया आपण. सगळ्यात पहिले आपण सबस्टिट्यूशन मेथड पाहूया. सेकंड सबस्टिट्यूशन मेथड, ज्याला मराठीमध्ये म्हणतात एका चलाची किंमत दुसऱ्या चलाच्या रूपात ठेवून चलाचा लोप करणे. Just example, eight x plus three y is equal to eleven. This is equation one, and second three x minus y is equal to two. हे दोन इक्वेशन दिलेले, याच्यामध्ये कोणत्याही एका चलाची किंमत आपल्याला दुसऱ्या इक्वेशनमध्ये ठेवायची आणि त्याची व्हॅल्यू काढायची. कसं ते पाहू. पहा या ठिकाणी इझी इक्वेशन हे छोटंसं आहे. पहा three x minus y is equal to two, यामध्ये थ्री एक्स प्लस टू इकडे येताना मायनस टू, मायनस वाय तिकडे जाताना प्लस वाय. या ठिकाणी तुम्हाला किंमत मिळाली y is equal to three x minus two. Y is equal to three x minus two ही किंमत आपण इक्वेशन क्रमांक दोन मध्ये ठेवू शकतो, एक मध्ये देखील ठेवू शकतो. मग पाहूया वाय बरोबर थ्री एक्स मायनस टू ही किंमत आपण इक्वेशन वन मध्ये ठेवूया. वाय बरोबर थ्री एक्स मायनस टू ही किंमत समीकरण क्रमांक एक मध्ये ठेवून पहा एकचं समीकरण दिलेलं आहे आपल्याला eight x plus three y is equal to eleven. ज्या ठिकाणी वाय आहे त्या ठिकाणी किंमत ठेवतोय आपण Three x minus two is equal to eleven, eight x. थ्रीनं आता या ब्रॅकेटमध्ये थ्रीमध्ये काही चिन्ह नाही, म्हणजे मल्टिप्लिकेशनचं चिन्ह आहे. थ्रीनं थ्रीला मल्टिप्लाय करा, तीन त्रिक नऊ एक्स, तीन दोन्ही सहा बरोबर अकरा. पुढच्या स्टेपमध्ये eight plus eight x plus nine x is equal to seventeen x minus six तिकडे जाताना plus six, seventeen x is equal to seventy. Then x आणि सेवन्टीन याच्यामध्ये काही चिन्ह नाही, म्हणजे गुणाकाराचं असतं. एक्स is equal to सतरा गुणिले तिकडे जाताना भागिले सतरा भागिले सतरा, सतरा सतरा कटले, किती आलं एक. आता एक्स बरोबर ही किंमत आपण समीकरण दोन मध्ये ठेवू. एक्स बरोबर एक ही किंमत समीकरण नंबर दोन मध्ये ठेवू, दोन मध्ये ठेवू. आता समीकरण नंबर दोन मध्ये ठेवायची म्हटल्यानंतर ज्या ठिकाणी एक्स आहे तिथं व्हॅल्यू आपण किती ठेवतोय एक. मग three x minus two is equal to y. मग three multiply by one minus two is equal to y. Three one जा three, three minus two is equal to y, three minus two one, y is equal to one. So या ठिकाणी एक्सची किंमत आहे एक, वायची देखील एक. लिहिताना पहिले एक्सची किंमत लिहायची, नंतर वायची किंमत लिहायची. याला म्हणतात सबस्टिट्यूशन मेथड. जी पहिली मेथड पाहिली एलिमिनेशन मेथड, चलाचा लोप करून. दुसरी पाहिली सबस्टिट्यूशन मेथड, ज्यामध्ये एका चलाची किंमत आपल्याला दुसऱ्या समीकरणाच्या चलामध्ये ठेवून आपल्याला एक्स आणि वाय ची व्हॅल्यू आपण काढायची. आता सेट क्रमांक फाईव्ह पॉईंट वन पाहू आपण, सराव संच. सराव संचमध्ये पहिलं एक्झाम्पल आहे पहा, x plus y is equal to four comma two x minus five y is equal to one, two x minus five y is equal to one. आता या ठिकाणी आपल्याला सबस्टिट्यूशन मेथड किंवा एलिमिनेशन मेथड दोन्ही मेथडपैकी कोणत्याही मेथडनं आपण ती एक्झाम्पल हे सॉल्व्ह करू शकतो. आपण दोन्ही मेथड पाहूया. सगळ्यात पहिले आपण एलिमिनेशन मेथड पाहूया. या ठिकाणी x plus y is equal to four हे झालं समीकरण क्रमांक एक. Two x minus five y is equal to one हे झालं समीकरण क्रमांक दोन. आता यामध्ये आपल्याला इथे एक्स प्लस वाय बरोबर चार, दोन एक्स मायनस पाच वाय बरोबर एक. मग या ठिकाणी इथं दोन एक्स येण्यासाठी आपल्याला समीकरण एकला आपल्याला दोन न गुणावं लागेल, म्हणून समीकरण क्रमांक एकला दोन ने गुणू.
मग पहा, दोन न जर गुणलं समीकरण क्रमांक एक ला तर किती येतं? Two in bracket x plus y is equal to four. दोन्ही बाजूला आपल्याला दोन न गुणायचं आहे, म्हणजे two x plus two y is equal to two four the eight. हे झालं इक्वेशन क्रमांक तीन. आता दोन एक्स अधिक दोन वाय बरोबर आठ हे झालं समीकरण क्रमांक तीन. आता इथं दोन एक्स आहे, इथं दोन एक्स आहे. या एक्सचा जर आपल्याला लोप करायचा असेल तर तीन मधून दोन म्हणजे समीकरण क्रमांक तीन मधून समीकरण क्रमांक दोन आपल्याला मायनस करायचं आहे. कसं ते पाहू. मग इथं लिहायचंय समीकरण नंबर तीन मधून समीकरण नंबर दोन वजा करू. दोन एक्स अधिक दोन वाय बरोबर आठ हे समीकरण क्रमांक तीन. याच्यातून दोन वजा करायचे आपल्याला, दोन एक्स वजा पाच वाय बरोबर एक हे समीकरण क्रमांक दोन. आता मी तुम्हाला पहिले म्हणल्याप्रमाणे तीन मधून दोन वजा करायचे, ज्या ठिकाणी वजाबाकी येणार शंभर टक्के तिथं चिन्हांची चिन्ह बदलणार, म्हणजे अधिक असेल तर उणे होईल, उणे असेल तर अधिक. ते कोणतं ते पाहू. तर समीकरण तीन मधून दोन वजा करतोय तर जे वजा करायचे इक्वेशन त्याचे चिन्ह बदलतील. इथं अधिक आहे तिथं उणे, इथं उणे तर इथं अधिक, इथं अधिक आहे तर इथं उणे. Plus two x minus two x gets cancel, two y plus five seven y आणि eight minus one is equal to seven. In next step सात वाय बरोबर सात, हे सात गुणिले इकडे येताना भागिले वाय बरोबर सात भागिले सात, सात सात कटले, वाय बरोबर किती आलं एक. वाय बरोबर एक ही किंमत कोणत्याही समीकरणामध्ये आपण ठेवली तर ती किंमत निघून जाईल. मग समीकरण एक मध्ये ठेवू, वाय बरोबर एक ही किंमत समीकरण क्रमांक एक मध्ये ठेवू. एक मध्ये ठेवूया एक्स अधिक वाय बरोबर चार. ज्या ठिकाणी वाय आहे तिथं किंमत एक ठेवूया आपण. X plus one is equal to four, x plus one तिकडे जाताना minus one, four minus one is equal to three. मग तुमची उकल आलेली आहे. प्रथम एक्सची किंमत लिहायची थ्री आणि नंतर वायची किंमत लिहायची वन. उकल थ्री कॉमा वन. खूप सोपी मेथड आहे. या पद्धतीने जर एक्झाम्पल सॉल्व्ह करत गेलं तर काही अडचण येणार नाही. याच्यामध्ये तुम्हाला एक्स किंवा वाय दोन्हीपैकी एक चल सम करून घ्यायचा आहे. मग त्यासाठी दुसऱ्या समीकरणातल्या चलाच्या सहगुणकानं त्याला गुणायचंय, ते दोन्हीही सेम आल्यानंतर तिसऱ्यामधून दुसरं वजा करायचंय आणि चलाचा लोप करून आपल्याला एक्स आणि वायच्या किमती काढायच्या. नेक्स्ट एक्झाम्पल पाहू. याच्यामध्ये दुसरं एक्झाम्पल आहे मित्रांनो, पहा एकदम सोपं आहे. दोन एक्स अधिक वाय बरोबर पाच कॉमा.